थांबाय थांबाय, सावकाश सावकाश.
भाई लोग, ऐसा पीस चाहिए ऐसा. फोटो करा तसाच एक. मित्रांनो, welshetkar anglers आपलं स्वागत आहे ना. आज आपण बरेच दिवसांनी बेट फिशिंगला आलेलो आहे, तर पाहूया चला काय काय कॅचेस होतात बघूया बेट फिशिंगला. चला मित्रांनो, पाहू शकताय फिशिंगला चाललोय. कुठली ऍडव्हेंचर ट्रिप नाही, फिशिंगला.
ऍडव्हेंचर नाही आहे.
स्ट्रगल बघा, स्ट्रगल.
आज कोसळला असता.
स्ट्रगल बघा.
चला चला चला.
बेअरफूट.
इथं आरामात आहे. हो, बरोबर बरं जातो तो नाकवा नाकवा सांगो पण नाही सांगा रोड्या तिकडे.
अरे चला.
नाही, तिथे इसवी सणामध्ये.
पाहू शकताय आमचे दोन मेंबर फसले.
दंगलीन फसलं, पाण्यात उतरला शेवटीला.
अरे इथना ये कृतिक. अरे ऐसं या उरी टाकून नाही येत नाही.
कुठे तिकडे दाखवते.
आलो मी. अरे तर चुका आहे हे, नको उडी मारूस. काय नाही एवढं.
इकडे बघ, आपल्यासोबत आहे हार्दिक अँगलर, तिकडे हर्षद भाई, प्रिन्स.
हात दाखव.
<laughs> सुंदरसा अशी स्पॉट आहे.
काय भेटेल ते आम्ही पुढे दाखवू.
काय कॅचेस होतील ते आम्ही पुढे दाखवूच. हार्दिक भाईला लागलेली आहे.
आलं आलं.
मस्त साईजची कॅच झालेली आहे वाटतं, आहे ना?
इकडे घे, इकडे घे.
काय आहे?
माझ्या अंगात घे.
काय काय नाही.
थांबा.
तांबाय तांबाय, कडक. हार्दिक भाई, हार्दिक भाई इकडं. हार्दिक, मस्त साईजची कॅच झालेली आहे आणि पहिलीच आमची कॅच.
आली आली.
बघू शकता.
घे फोटो, घे फोटो घे, बस झाला काम.
तगडी आहे काय?
थांबस थांबस. चौकस तू चौकस.
हम्म.
लेफ्टी कसा काय रे करताव काय सुनो.
मुली कडक साईज आहे.
थांब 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 थांब, काय नको करू.
खेलो खेलो.
करू नको.
खेलो खेलो.
हाय.
खेलो. गवताना अडकले हो.
थांब, काय नको करू, थांब, येईल येईल ती, कुठं नाही जायचं.
हर्षद भाई.
एक कैसा पीस निघाला आहे.
आरामात आरामात आरामात. थांबा थांबा बाप्पा, पाठीवा पाठीवा पाठीवा. खेळवू दे खेळवू दे खेळवू दे.
मामा.
पाठीवा पाठीवा. दमू द्या तिला, दमू दे. थांबा थांबा थांबा. कडक रे.
गल कोणचा, हर्षदचा?
माझा.
फोटो काढ.
हर्षद भाई की कमाल.
ए, हे बघ.
सर्व मोठाच आहे. प्रथम मोबाईल काढ खिशात ना. या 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 खिशात आहे, लवकर काढ.
सोनू, शूटिंग कर.
शूटिंग चालू ठेव.
हर्षद भाईला तगडी कॅच झालेली आहे, एकदम मोठी कॅच.
आहे राय.
बघूया आता.
हाय.
काय?
समजून थांब नाही हा.
तांब आहे वाटतं. तांब आहे, तांब आहे. सावकाश सावकाश, आरामात आरामात. आरामात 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 आणि आरामात आरामात. वरती काढ, वरती काढ.
भाई लोग, ऐसा पीस चाहिए ऐसा. फोटो काढ तसाच एक.
फुल ऑन फायर आहे. पुन्हा एकदा तिसरी कॅच त्याची. आता पण मात्र तांबच वाटतंय, तांबच आहे. कडक कडक कडक. इकडे बघ. हा, बोल.
एक का दो, एक का दो.
काम 25 नाही तर 50. तांबीचा काढलाय 50.
से मांगता है, किसी को मांगता है तो आ जाओ, एक का दो. कोटी आले उघडे.
तांब आहे, तांब आहे, तांब आहे.
भाई लोग, कैसा मजा आया.
जिताडा.
हा भाई.
एक ड्रॅग खोल, ड्रॅग खोल.
कैसा लगा? इकडे दाखव.
हा.
कारण जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.